हे पोट्ट कधी येते का बापा, काय माहित. का दवाखान्यात नेतो म्हणे हे पोट्ट, पाय ना पाय दुखून राहिला, काऊन दुखून राहिला आणि काऊन नाही तर. आ कधी येते ना कधी नाही का बापा हे पोट्ट तरी. आ आई म्हणे तयारी कर म्हणे मले, म्हणे मी येतो म्हणे लवकर म्हणे. आणि जे अटकलं तर पक्क अटकूनच गेलं बापा. आ याचं नावच नाही, त्याचा एक घंटा झाला. आ शेवटी झाडू घेतला मी झाडाले, चाल म्हटलं झाडून तरी टाकतो. आ
बाई, निर्मला बाई.
अहो बिचारे त्या घरूनच आवाज देत जाय व डायरेक्ट. आ मार गल्लीवरून आवाज देते, बबिता कशी आहे तर घरातही येत नाही. आ घरात एवढी यायचं, दिसल्यावर बोलायचं. नाही नाही तसं नाही तिचं वालं काम. तिचं काम मार गल्लीवर उभी राहते आणि तिथून निर्मलाबाई निर्मलाबाई करते. अहो घरात तर ये.
आली वा आली बिचारी, आली आली. काय ले एवढी चिरडून राहिली वा, आली आली. <laughs> काय झालं हो बाई वा, <laughs> काय झालं?
काय झालं म्हणजे काय, कधी पण ती आलं तर नुसती रोडवरूनच आवाज देतो तू. म्हणून म्हणलं तुले रोडवरून काय देतो बा, डायरेक्ट त्या घरूनच आवाज देत जा, मला आवाज येत जाईन त्या घरचा. काय बापा एकदम आव घरात यायचं, पाच आहे का नाही आहे आणि मग बोलायचं. आ तिथूनच ओरडत मार बाई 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 करून.
आम्हाला सवयच पडली आता बिचारे तुले रोडवरून आवाज द्यायची. आणि जाऊ दे आता. काय झालं? आ तू काऊन अशी आज रागा रागात बोलून राहिली? आ काय झालं? भाऊजी सोबत काही भांडण गिंडण झालं का काय तुझ्या?
अहो नाही, भांडण नाही झालं बिचारे. अहो का नाही दवाखान्यात जातो म्हटलं, हे पोट्ट अटकलं तिकडं जाऊन, कुठं गेलं आणि कुठं नाही सुरजा. म्हणे म्हणे आई दवाखान्यात नेतो म्हणे तुले, कर म्हणे लवकर तयारी. अहो, एक घंटा तयारी करून आहे माय मी. आ याचंच आहे बाई पोट्ट नालायक, असं आहे कसं आहे कसं नाही तर. आ मग शिवा दिलं म्हणजे आणि मग म्हणते तू शिवाच देतो मला. आ आणि तू कशीच बोलत मग, तुला चवाडच नाही म्हणते बोलायचं म्हणते आई. आ आणि तू काऊन अशी बोलत म्हणते मला, मी एवढा मोठा झालो म्हणते, लहान राहिलो का म्हणते मी, असंही म्हणते मग. मग राग नाही येन का हे असं करतीन तर?
अहो तर मग आता रोशनीले बोलाव ना मग. आ झाले ना 3-3.5 महिने, असे कोणते आराम करते हो बाप्पा? आ येनच एक हिचीच एक झाली का तर डिलिव्हरी बापा, भल्ली सोंगाडी आहे ती वाली सोनू.
ते पोट्ट गेलत वाटते बोलाले का काहीतरी तिले ये म्हणून, तर ते येत नाही म्हणे म्हणते बाप्पा रोशनी येत नाही म्हणे म्हणते, काय झालं न काय नाही तर. तो म्हणते आता हे 2-4 दिवसात आली तर बरं म्हणते आई, नाही तर तिने म्हणते मी म्हणते आता येऊच देत नाही म्हणते, असं म्हणे बाई तो काल. आता काय सांगू बाई आपण? आ माया असा टोंगळ्या दुखते हो बबिता, म्हणून दवाखान्यात जातो म्हणलं मी. आ काय माहित का बिचार काहूनच दुखून राहिला टोंगळ्या, लयच दुखून राहिला हो पण. आ जातो म्हटलं, एखादी इंजेक्शन मिंजेक्शन घेतो.
हो, टोंग्याचं दुखणं बरोबर नाही व, घेऊन घे. एक तर कामही करा लागते तुले आता. आ घेऊन घे, घेऊन घे इंजेक्शन, नाही तर मग एखाद ठिकाणी तेल मेल पाय त्याले डॉक्टरले विचारून, तेलानं गिलानं बसते.
दोन बाटला पडून आहे घरात तेलाच्या. आ त्या कोणत्या तरी ते आयुर्वेदिक वाल्यानं दिलं, काही बसत नाही ना काही नाही व. आ ग पैसे कमवायचे काम नेसतील कायचे. आ या काही बसत नाही बिचारे. लावून पाहिलं तर किती वेळा लावलं, बसत नाही ना काही नाही.
जाय मग दवाखान्यात, जाय मग दवाखान्यात जाऊन पाय मग.
हो, आता तसंच. कायचा जाऊन बसला रे तिकडं रे? हो रे, आ काय रे गेला रे तू रे? कायचा जाऊन बसला? मायले म्हणता तू तयारी कर, आणि कायचा गेला? आता फोन करून राहिला आणि काय गेला रे फोन रे? घरी येत नाही का तू? आ का जाऊ मी ऑटोन मग? काय आहे किती कमीन वानाचं पोट्ट आहे, बदमाश वानाचं. तुला लाज तरी वाटते का रे थोडीशी हो रे? आ झाली काय तयारी, झाली काय तयारी? अरे एक घंटा झाला तयारी करून बसली आहे तर, आणि तू वाट पाहून राहिली. ये लवकर घरी.
कशी बोलतो हो बाई तू? <laughs> अहो, त्याचं लग्न झालं ना बिचारे. काही बोलतो हो तू हो पोराले सूरजले.
अहो बबिता, जीव कदरून नाही जात का मग? आ निवय ऐकत नाही बिचारी हे पोट्ट, आपल्याच मतानं करते, आपल्याच मतानं करते. मग कदरून झाले. एक तर घरातलंही करा, वावरातलंही करा, एक तर माझ्या शरीराच्यानं होत नाही बिचारे आता. आ किती करावं? आ तरी आज वावरात गेली नाही.
माय तुनं तर कुलूपही लावलं, म्हणजे जायच्या तयारीतच आहे का तू आता मग?
हो, कुलूप लावलं. आता ही पोट्टी येन बा म्हटलं म्हणून बसली, आलं नाही तर झाडाले बसली. मग जाऊ दे म्हटलं, झाडून तरी टाकतो थोडस.
जाऊ दे मग, इले काय मागू अजून तिले कुलूप खोला आणि हे न ते. तो बाय हो, सूरजही आला. जाय मग पटकन दवाखान्यात. तर चंदीच्याच घरी जातो, थोडंसं बेसन मागतो. हा कढी बनवाले मग बेसनही नाही आणलं बिचारी मी.
काय झालं वा बबिता, काय झालं?
काय नाही बाई, जाय जाय दवाखान्यात. तो बाई सूरज आला, जाय.
चल बाई, भांडे मांडे झाले घासून. हा पोट्टीले थोडस तेल लावून देतो. आ ऊन आहे आता चांगली पडली, मस्त उन्हात घेतो आणि तेल लावून देतो. हा त्या स्माइलीले हा चांगलं मस्त चप चप तेल आणि चुरून देतो अंग पाय थोडस. आणि मग म्हणतो, नाही तर रोशनीले म्हणतो चाय मांड म्हणून थोडसा. रोशनीला लावावं लागन आता थोडं थोडं कामाले. नाही निवय पोट्टी का नाही अलगर्जीच आहे. हा आता मस्त लगेच मग फिरायच्या वेळेस मस्त फिरते. हा इकडं जाय आणि पोरीले टाकून तिकडं जाय, याच्या घरी बसायला जाय आणि त्याच्या घरी. त्या दिवशी त्या शीतलच्या घरी मार किती वेळपर्यंत बसली. हा आणि पोरगी लगेच मग उठल्यावर मग मी गेली तिला बोलवाले. अशीच करते हे पोट्टी. हा आणि म्हणलं तिले काय बाई, आता येते जवाई घ्याले तर जाय हो बाई. मला म्हणते आ तुला मी जड झाली काय आणि तू जाय म्हणतो काय. काय सांगा बाई आता या पोरीले तरी. हा इकडून नाही म्हटलं आणि तिकडून नाही म्हटलं तर त्याच्यापेक्षा आपण बोलावच नाही.
ए चंदाताई, चंदाताई, झाले का हो भांडे घासणं व चंदाताई?
बापा रे, <laughs> आज कुठून दिवस निघाला हो तुले बबिते? आ ताई घे म्हणून राहिली. आ काय झालं हो बापा, काय पाहिजे तुले? आ काय मागायला आली तू? चंदा ताई म्हणून राहिली. आ <laughs>
नाही, नाही, मन झालं म्हणून म्हणलं बापा चंदाताई. नाही आवडलं का तुले? मग जाऊ दे. ए चंदे, अशी म्हणू का मग?
काही म्हण बापा आता, तुही मर्जी. काही म्हण, तशी तुही बी माई इनच लागतं ना आता. माई इनची बहीण होय तर. आ? <laughs> मजाक चालते तुही वाली.
अहो, थोडंसं बेसन दे म्हणलं कढीले लावाले. वेळेवर डब्यात पाहिलं तर बेसनच दिसलं नाही. थोडंसं गोडनिंबाचा पाला नेतो त्या घरचा आणि बेसन दे बा म्हणलं, वाटीक भर दे नाही तर. म्हणजे आणून द्याले बरं होते मापानं. हा? तर दे बा म्हणलं थोडंसं. बाईच्या घरी गेलती पण बाई दवाखान्यात चालली. तिनं कुलूप गिलूप लावलं होतं, मग मी काही म्हणलंच नाही बिचारी तिले.
माय, काय झालं हो निर्मला बाईले? दवाखान्यात काऊन चालली ते?
अहो, तिची हालत कशी आहे? एक तर अंगा मुंगात आहे, त्यात ते तिच्या याच्या मानानं, शरीराच्या मानानं लय करते ना. बायासोबत वावरातही येते, घरचंही करते. एवढं मोठं घर आहे, एवढ्या मोठ्या घराचं करा लागते. सडा सारवण हे ते कमी करा लागते का हो तिले बी? पाठवून दे ना त्या पोरीले, रोशनीले. कायले ठेवतो अगाऊ बिन फालतूचं त्याचं बिचकाच्या आधीच तू भल्ली लाडून ठेवतो बाई पोरीले. चंदा, बरोबर नाही तुझे वालं हे वालं, मी चांगल्यासाठी सांगून राहील, नाही तर तू म्हणशील माई पोरगी राहिली काय आणि यायले दाड नाही दिसून राहिलं न असं न तसं. चांगल्यासाठी सांगून राहिली बाई मी. मला बाई सांगे, ते सूरज लय रागात आहे म्हणते बाप्पा. तो म्हणे म्हणते आता येऊच देत नाही म्हणते रोशनीले.
नाही, मी कुठं म्हटलं हो माझ्या पोरीले राय बा म्हणून? झाले ना आता 3, 3.5 महिने, 3.5 महिने झाली आता पोरगी. मीच म्हटलं तिले, चाल म्हणते जवाई तर जाय बा म्हटलं. अगाऊ काय ती दूरची जवळ आणतो म्हटलं बिनफालतू. पण पोट्टी ऐकतच नाही बिचारे, काय करू मग? आ? मी म्हणलं आता जाय म्हटलं, झालं नॉर्मल डिलिव्हरी मध्ये आपण एवढा काही आराम करू नये, पण जाऊ दे, आजकालची पोरगी होय, थोडीशी नाजूक आहे ते. तर झालं बा म्हणलं आता थोडंसं करत जा म्हटलं आता, तिथं जाऊ नये काही ते वाली निर्मला काही एवढं काही अंगावर थोडं टाकणार आहे तिच्यावाल्या, करते न तरी ते पहिले बी करे ना निर्मला बाई.
मग आता तुले तर माहित आहे बाईचा स्वभाव कशी आहे म्हणून, तेच नाही अंगावर टाकत सुनेच्या. ते तिले कामाशिवाय गमत नाही वा. आणि तिले काम करणं जरुरी आहे शरीराच्या मानानं, तरी करते व लय ते. लय टोंगळ्या दुखून राहिला आता सांगिते. आता गेली दवाखान्यात ते सूरज सोबत. पाठवून दे अगाऊ, ते पोट्ट्याचाही दिमाग खराब होऊन जाईन सूरजचा. अजून त्याची भांडणं भांडणं चालू राहीन. भांडणं करूनच तर आली होते डिलिव्हरीच्या पहिले. आणि आताही तशीच करतं का म्हणा. नाही, तू वाली पोरगी ना जरा काही काही गोष्टीत ना, तू काय म्हणतो मला बोलशील लागेच बोलली चालते, पण काही काही गोष्टीत ना रोशनीचं चुकते बाई चंदा.
नाही, बरोबर आहे ते वालं. बबिता, संध्याकाळी तिचा बाप आला म्हणजे तिच्या बापाला बोलायला लावतो मी. जाय बा म्हणून. बिनफालतू ऐकतच नाही बापा, ही पोट्टी कशी आहे तर.
दे मग असन बेसन तर दे, हाय का? नसन तर राहू दे, नाही तर दुकानातून घेऊन येतो मी.
आहे ना व, आहे ना, त्या दिवशी दळून आणलं मी ना. हाय, चल ये, ये घरात तू ये.
चाल मग दे पटकन. कढीपत्ताही नेतो म्हणलं थोडासा, थोडासा जास्तच न्या लागन कढीपत्ता. संक्रांत गी आहे उद्या परवा, तर थोडंसं भजे वडेमध्ये टाकायला कामी येते. तर घेऊन जातो थोडंसं जास्त वास्त.
ये ना तर झाडच आहे आता एवढं मोठं, घेऊन जा ना. त्याच्यात कायले मोजमाप करतं कडीपत्त्यात, घेऊन जाय बापा, घेऊन जाय.
हा, बोल बोल, काय म्हणून राहिली? बोल बोल, पटकन बोल, मला कामावर जायचं आहे. बोल बरं पटकन.
बाप्पा, गावाला गेली तेव्हापासून फोनही नाही केला या काय? आ, आणि मी केला तर मला म्हणते बोल बरं पटकन. आ, आठवण गिटवण नाही येत का हो तुम्हाला माई? हो हो वा, रुद्राचे बाबा.
खूप दूर गेली काय हो गावाला? इथंच तर गेली यवतमाळले. हा, अर्ध्या तासाचा एक घंट्याचा रोड आहे. हा, मार सांगू राहिली आठवण नाही येत का, आठवण नाही येत का? हा, कामात राही तुम्ही. ती आठवण करू का आता मी कामधाम सोडून? हा, खायला कोण आणून? आठवण करून काय पैसे भेटणार आहे मला? आठवण नाही येत का लावून राहिली तो. कधी येऊन राहिली तू? झाले ना का ते 2-3 दिवस झाले ना, 3 दिवस आता ये ना.
भल्लाच सरबट माणूस आहे. हा, थोडंसं असं रोमॅन्टिक वागत नाही. बाकीचे नवरे पा, हा तरी तर काही खूप हे नाही आहे, वयाचा नाही मी बी. हा, असा वागते. आणि लोकांचे नवरे 2 दिवस बायको गेली नाही ना गावाले तर कमी करते. आणि यो पा मला म्हणते कसा बोलते माझ्यासोबत हा वाला रुद्राचे बाबा. हा, काय करावं बाई या माणसाचं?
काय रोमॅन्टिक रोमॅन्टिक चालू आहे तू याला? रोमॅन्टिक नसतं ते पोरगं झालं असतं काय मध्ये? हा, रोमॅन्टिक सांगू राहिली. घरी ये मग सांगतो कसं राहते रोमॅन्टिक. कधी येऊन राहिली तू?
नाही, मी तेच सांगायला फोन केला होता. म्हटलं मी 2-3 दिवस येत नाही बाजून. आई म्हणते संक्रांत आहे तर संक्रांतच्या समोर काय जातो म्हणते, राय म्हणते आता 2-3 दिवस, मग काय येशील म्हणते तू लवकर. तर म्हणून म्हटलं राहू का बा अजून 2-3 दिवस राहतो म्हटलं मी, मग येईनच, मग काय आली भेटते मध्ये, त्याच्यासाठी फोन केला. तुम्ही वाट पाहत राहा बा म्हणून.
जाऊ दे च्या बहीण मायबीन राहते अजून 2-3 दिवस तर राहू दे. बहीण मायबीन तर कटकट तरी नाही राहीन. हा, नाही तर घरी असली तर माग कटकट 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 करते नुसती माग. हा, राय राय राय, अजून राय 2-3 दिवस. ये तेव्हा आता जेव्हा येऊ वाटलं तेव्हा. हा, ये ये. अहो पण छाया, त्या पोट्याची छाया हो रुद्राची. हा, पोट्ट गिट्ट कसं आहे ते? हा, बरोबर आहे का नाही आहे? त्याला बरोबर पाहिजे ना तू. छाया हो त्याची वाली, छाया हो, छाया नाही पडन का त्याची?
अहो, आता लहान लेकराची गॅदरिंगच चालू आहे. हा, तर राहू दे बा म्हटलं 2-3 दिवस, अभ्यास नाही आहे सध्या, तर म्हणून म्हटलं राहतो बा 2-3 दिवस. त्याचा काही त्यानं काही भाग काही घेतला नाही शाळेत.
काय च्या बहीण मायबीन करते मतानं काय करतो ती. ये ये, तुला वाटते तर बाई ये. ठेवू काय मग मी फोन? ठेवू?
ठेवताय बी लगेचच? मी नस लावला आणि तुम्ही ठेवू नाही राहिले. बोलायचं जीवावर येते का तुम्हाला मायासोबत?
आता काय कामाला गिमाला जाऊ नाही का? त्यासोबत बोलू दिवस भर आता. हा हो.
जा, बायकोचा थोडासा हरीक नाही. एवढ्या दिवसाबाद फोन केला मी तर असं नाही का प्रेमाने बोला बा म्हणून. घरी तसाच बोलते आणि फोनवरही तसाच बोलते. हो ना, आता काय.
अहो, तसं नाही छाया, काम आहे माय मांगो. हा, आता घरी आल्यावर बोलतोस ना आपण, बोलू ना. ये ना तू घरी, संध्याकाळी करतो. नाही तर तुला फोन संध्याकाळी करू का मी कामावून आल्यावर? मग बोलतो लगेच तुझ्यासोबत जेवढा वेळ म्हणशील तेवढा वेळ.
आठवणीनं करा संध्याकाळी फोन. आ का नाही लावून लावून घे, लावता घेता का बा? तुम्ही पिऊन घेऊन येत असता का? आता मी नाही आहे तिथं तर. आ, तुम्हाला तर मस्त मोका आहे, माहिती तुमची काही म्हणतच नाही. आ.
नाही वा, येऊन घेऊन ते वेळ भेटते का मला प्यायचे? त्याच्या बहीण मायबीन टाका. अहो, वेळ नाही भेटत मला प्याले. कामावून आलो का सॉरी, जेवण केलं का झोपतो मी घरी आल्यावर. तू ना मला संध्याकाळी करतो फोन, संध्याकाळी बोलू संध्याकाळी.
गावावरून येऊ दे. हा, माहीतच पडते. आ, बुढीला सांगूनच ठेवलाय मी. आ, मला सांगा म्हणून. आ, मी आल्यावर माहीतच पडते मला. आ, तुम्हाला सांगतो मग, काढतो तुमची कशी राहते मग. फक्त मला माहीत पडू दे मग. ठेवतो मी फोन आता.
हा, ठीक ठीक आहे, ठीक आहे.
बाई, ए स्माइली, झोपली का हो बापा? ए गुदलू, झोपली का हो गुदलू? ए स्माइली, हा मोती टुकू टुकू पाहते ये पोगी. ए बाई, भुकी नागी का हो बापा तुला? भुकी नागी का गो? ए स्माइली, भुकी नागी का मा? भुकी लागली माझ्यावाल्या स्माइलीला, भुकी नागी. मम्मी देत ना का मा तुला जेवण? दुधू देत नाही. थांब, तिला मालू का मी? मालू का मा? गंदीच मम्मी आहे ना? गंदीच मम्मी आहे, नुसती जिद्देल मम्मी आहे तुझी मम्मी, जिद्देल आहे. तिला मारा लागते चांगलं. पोलीकडे लक्ष देत नाही आहे ना ग बाई? मोठी साधली बाई आहे बाई माईवाली ये वाली. आणि तुझी मम्मी मोठीच पागल आहे, आहे का नाही? मोठी साधली हसते हो स्माइली, मोठी साधली हसते हो बाई. एवढं साधलं लेकरू आहे बाई, बापाला आठवण येत नाही तर काय बाई? आता एवढं सारखं लेकरू असल्यावर बापाला आठवण येणारच आहे, म्हणूनच म्हणत असल. दे ना तिले दूध मत दे ना, बिचारीले भूक लागली ना, शांत पोरगी आहे म्हणून बरं आहे. आ कावा नाही करत. आ कायची ते टीव्ही पाहून राहिली टुकमुक टुकमुक, पण पोरीले देऊन नाही राहिली दूध. आ लक्षच नाही तिचं लेकराकडं. का वा? त्या जवळ जवळ काय सांगितलं होतं ना? माय माय म्हणे म्हणते आहे का नाही? आता राय बा म्हणून आता एक आणि एक दीड महिना अजून आहे ना? मी ना कधी म्हणलं बा? आ? होय, रोशनी, इकडे पाय, माझ्याकडे पाहिले. त्याची कटकट लावली वा, इथून पाहू देऊन नाही राहिली टीव्ही. आ? कायची कटकट लावली? मग म्हणलं मी ना असंच. आणि ते ऐकत नाही होते ना मग. सूरजजी म्हणून म्हटलं, ते नाव सांगितलं. आ, पाहू दे आता मला चुपचाप हे सिरियल. हो, जिथे तिथे मलाच बदनाम करत जा, मलाच बदनाम करत जा. तिकडे तुझी सासू म्हणते लय बोलणार आहे आणि तू उलटी मायच नाव सांगतो. तिले नाही वाटत का त्या सासूले का मायच म्हणते बा म्हणून? आ, मायच म्हणाले, मायच नाव सांगू राहिली तर. असंच म्हटलं, मला वाटलं सूरजजी तुझे नाव सांगितल्यावर ऐकन बा, पण मला का माहीत ऐकन नाही बा म्हणून. आ, मला समजायला पाहिजे होतं त्याचा स्वभाव पहिलेपासून कसा आहे बा म्हणून. हेड दिमाग कसा आहे ते. ते बोललेच कायले बा म्हणतो मी? मी म्हणतो खोटी कायले बोलली? माय नाव कायले सांगितलं? आ, माय नाव सांगाले. तुमचं तुम्ही दोघं नवरा बायको का आहे ते पाय. मी म्हणत नाही तुला माया घरी राहू नको आणि माया घरी राह बा म्हणून. आ, तू आजही गेली ना तरी चालते मध्ये. झाले. आ, झाले आता तुले 3.5 महिने. एवढं काही नाही आहे तिथं. आ, थोडस आता त्या सासूची तब्येत नाही म्हणते मग, आणि ते बबिता सांगे, आ, टोंगाया दुखते, टोंगाया दुखते, दवाखान्यात गेली म्हणते तुझी सासू, तर तुला समजायलाच पाहिजे. हे कोणती जिद होती आली? आ, इथं आहे तर घर लेकराकडे लक्ष नाही देत, काय करशील हो तिथं गेल्यावर? आ, तिथं तिथं तर कामही करा लागन मग आणि लेकराला सांभाळा लागन. म्हणून म्हणलं मी एखादी महिना अजून जात नाही म्हटलं, त्याच्यासाठी ते नाव सांगितलं खोटं, पण ते ऐकलेच नाही मायवाला. अहो हलाल मुगरे, त्या त्या घरचे लोक बरे आहे म्हणून बरं आहे. आ रोशनी ते आलं नाही, दुसरे असते ना तर तुम्ही खरंच मार खाल्ला असता हो. आ खरंच मार खाल्ला असता. आ तुला लाजही नाही वाटत? 3.5 महिने राहिली ना, झालं ना आता. आ एवढं आरामची गोष्ट नाही आहे, आरामची गोष्ट नाही आहे, पण आता ते त्याचंही बरोबर आहे ना, त्याचंही बरोबर आहे. झालं ना ते आराम आता. किती काय ऐकणार आहे ते बी? आजची किटकिट लावली हो आई तू ना. आ धर ते सिरियल नाही पाहू देऊन राहिली मला काहीची. आ जे आपलंच लावलं, आपलंच लावलं. जाईन म्हटलं ना मी. आ तुम्हाला हाकलून काऊन राहिली? आ तुला करायचं नेट लागलं का मायवाला? आ लागलं असेल तर राहू दे मग, मी माझं करत जाईन मायवाला. नको करत जाऊ तू. ए कोणत्याच मायले आपल्या पोरीचं जड नसते होत. तू दोनही महिने राहशील ना तर बाई मला चांगलंच आहे. हा एवढं सत्र लेकरू आहे माझ्या घरी, पोरगी आहे, मला काय, मला चांगलंच आहे. आपण ते घर बिघडलं नाही पाहिजे हे म्हणतो मी. त्या घरीच वांदे होऊन राहिले तिकडं ना, ते जवाई काल रागा रागात गेले. आ मी म्हणतो अजून काही झालं नाही पाहिजे बा, त्याच्यासाठी मी म्हणून राहिली. मी माझ्यासाठी नाही म्हणत, मला नाही लागलं नेटगीट करायचा. मशील काय आपले शिंग काही जड नसते होत. हो तर मी म्हणलं ना सूरजजीला एक महिना येत नाही म्हणून, तिथं गेल्यावर हे कामच करावं लागते हो मला. आता मी लेकराला सांभाळीन का त्या काम करीन? काय तुला एकटीलेच करा लागून राहिले काम, तरी तर बरीच बरी आहे होती सासू. हा बिचारे लेकराले सांभाळून ते काही तुला एकटीले सांभाळायला लावून का तेच मागं लावून? आ काही बदनाम करते त्यावाल्या सासूले. आमची सासू पाहिल्याच नाही तुला कशा होत्या तर. मग लेकराले पाहू पाहू सर्व कामही करा लागेल वेळेवर, नाही खायला दिलं त्याले वेळेवर तर मार तमाशा होय बयार तोंडाची.